केदारनाथ आणि त्यांची ही केदार नगरी आणि त्यामधील एक असं अतिप्राचीन मंदिर की जे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे आणि त्यांना ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असं म्हणताच मिळणारी ऊर्जा मन थक्क करणार आहे. इथं येताना कितीही विचार, कितीही त्रास, संकटे घेऊन आलेला माणूस मात्र या भव्य मराठी शैलीतील दगडी प्रवेशद्वाराच्या आत पाय ठेवताच त्याला मिळणारं समाधान, शांतता आणि इच्छापूर्ती अचंबित करणारी आहे. म्हणूनच तो दीनदुबळ्यांचा, गोरगरिबांचा लोकदैवत म्हणून ओळखला जातो. यामुळेच महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशासह देशभरातील लाखो लोक त्याच्या पायी नतमस्तक होतात. असे हे केदारनाथ आणि त्यांची ही केदार नगरी आणि हे मोहित करणारे अतिप्राचीन मंदिर. या तीर्थक्षेत्राला वर्षाकाठी सुमारे एक कोटी भाविक भेट देतात आणि दिवसेंदिवस या संख्येत भाविकांची वाढ होत आहे. म्हणून हे जागृत देवस्थान म्हणून ख्याती आहे. जोतिबा डोंगर हे तीर्थ ज्या पर्वतावर बसले आहे त्या डोंगराचे मूळ नाव मैनागिरी असून या पर्वतावर उत्तरेकडील बाजूस खोलगट भागामध्ये ज्योतिबाचे मंदिर बांधण्यात आले आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीतील असून या ठिकाणी तीन मंदिरांचा समूह आहे. यातील मुख्य मंदिर हे प्राचीन असून उर्वरित दोन मंदिरे अठराव्या शतकात बांधल्याचा उल्लेख सरकारी गॅजेटमध्ये आढळतो. यातील प्रत्येक मंदिराला स्वतःचे असे खास वैशिष्ट्य आहे. हे मंदिर साधे असून त्याचे बांधकाम उत्तम प्रतीच्या काळ्या बेसॉल्ट दगडात करण्यात आले आहे. अशीच जोतिबा मंदिराची रचना पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहू. फॉलो करा आणि पाहायला विसरू नका. आपण चालू केलेल्या या सिरीजमध्ये आपल्या कुलदैवताची केदार नगरी. चला तर मग जोतिबा डोंगराचे वैभव अभिमानाने पसरवूया. नक्की फॉलो करा.
या दक्षिण काशीलार राजा राहिला डोंगरी, राजा राहिला डोंगरी.